हॅलो फ्रेंड, मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण railway चे 2026चे कॅलेंडर. ठीक आहे, तुम्ही railway चा अभ्यास तर करता, पण railway चा अभ्यास करत असताना railway च्या कोणत्या जागा कोणत्या महिन्यात निघतील हे तुम्हाला माहीत असेल तर त्यानुसार तुम्ही अभ्यास करू शकता, बरोबर. आणि तेच आपण मग 2026चे कॅलेंडर आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहे की कोणत्या कोणत्या एक्झाम कोणत्या महिन्यात होणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता बघा, सुरुवात आपली होत आहे असिस्टंट लोको पायलट म्हणजे काय तर ALP, बरोबर. बऱ्याच जणांचं स्वप्न असतं railway चालवायचं आणि ते तुम्ही कोणत्या एक्झाम देऊन होऊ शकता तर ALP assistant loco pilot. ठीक आहे, आता कॅलेंडरमध्ये सांगितल्याप्रमाणे ही एक्झाम कोणत्या महिन्यामध्ये त्याची वॅकन्सी येणार आहे तर त्याची वॅकन्सी येणार आहे हे जे दिलेलं आहे ती आहे तुमची नोटिफिकेशन येण्याची. ठीक आहे, तर त्याची नोटिफिकेशन येईल फेब्रुवारीमध्ये, म्हणजे याच महिन्यामध्ये तुम्हाला असिस्टंट लोको पायलटची नोटिफिकेशन दिसणार आहे. त्या अगोदर म्हणजे शॉर्ट नोटिफिकेशन दिसेल, त्यानंतर लॉंग नोटिफिकेशन पण दिसणार आहे किंवा फॉर्म भरण्याची डेट पण सुरू होऊ शकते. ठीक आहे, म्हणजे आता ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची ALPची शॉर्ट नोटिफिकेशन पण येईल, लॉंग नोटिफिकेशन पण येईल आणि फॉर्म भरायला सुरुवात पण होईल. ठीक आहे, किंवा मार्चमध्ये होईल, पण फेब्रुवारीमध्ये तुम्हाला व्हॅकन्सी किती आहेत, बरोबर, ALPला जागा किती आहेत या गोष्टी, वयमर्यादा म्हणजे शॉर्ट नोटिफिकेशनमध्ये ज्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी सर्व फेब्रुवारीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मी तर म्हणेल लॉंग नोटिफिकेशन बघायला भेटू शकते. ठीक आहे, दुसरी व्हॅकन्सी आहे टेक्निशियन. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की टेक्निशियन मध्ये कोणती, टेक्निशियन ग्रेड 1, बरोबर, ग्रेड 1 की ग्रेड 3, कारण ज्यांनी मागच्या वर्षी एक्झाम दिली असेल की त्याच्या मागच्या वर्षी फॉर्म भरला असेल त्यांना ग्रेड 1 किंवा ग्रेड 3 ही गोष्टी माहीत आहेत, बरोबर. पण इथं फक्त टेक्निशियन दिलेलं आहे, तर मग सर टेक्निशियनमध्ये ग्रेड 1 ग्रेड 3ची दोन्हीची की एकाची, तर टेक्निशियन दिले म्हणजे ग्रेड 1 आणि ग्रेड 3 या दोन्हीचीही एक्झाम तुमची कोणत्या महिन्यामध्ये फॉर्म येतील तर मार्च 2026, म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुम्हाला याची शॉर्ट नोटिफिकेशन तरी 100% बघायला भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, सेक्शन कंट्रोलर तुम्हाला माहीत आहे, ग्रॅज्युएशनवर पोस्ट असते, बरोबर. मागच्या याच वर्षीपासून म्हणजे 2025 पासून याची पोस्ट सुरू झालेली आहे, याच्या अगोदर सेक्शन कंट्रोलर ही पोस्ट नव्हते. ठीक आहे, याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेल की नक्की सेक्शन कंट्रोलरचं काम काय असतं. ठीक आहे, आणि टेक्निशियन ग्रेड 1 आणि ग्रेड 3 या पोस्ट पूर्ण ITIवर असतात हे तुम्हाला पण माहीत आहे. ITI base असतात पूर्ण, ज्यांचा ITI झालेला आहे, 1 वर्षाचा असेल किंवा 2 वर्षाचा असेल, बरोबर, 1 असेल किंवा 2 असेल, ITIवर railway टेक्निशियन ग्रेड 3च्या पोस्ट असतात, ज्याचा तुम्ही फॉर्म भरून पूर्ण एक्झाम मराठीतून देऊ शकता. एकच एक्झाम असते ग्रेड 3साठी. ठीक आहे, त्यामुळे ITIच्या पोरांनी सगळ्यात जास्त फोकस ह्या टेक्निशियनच्या एक्झामवर करावा असं मला वाटतं. ठीक आहे, मी प्रत्येक एक्झामविषयी सेपरेट एक व्हिडिओ बनवून तुम्हाला पाहिजे असेल तर डिटेलमध्ये माहिती नक्की सांगेल मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, सेक्शन कंट्रोलर काय आलं तुम्हाला मार्चमध्ये या एप्रिलमध्ये सेक्शन कंट्रोलर जागा निघतील. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल की पिरियड ही काय दिलेला असतो, जानेवारी टू मार्च किंवा एप्रिल टू जून, हा पिरियड काय हे पण महत्त्वाचं आहे तुम्हाला, बरोबर. तर जानेवारी ते मार्चपर्यंत तुमची ड्राफ्ट म्हणजे तुमची व्हॅकन्सी जी आहे किती आहे हे सगळं तयार होऊन त्याची शॉर्ट नोटिफिकेशन होऊन येऊन लॉंग नोटिफिकेशन येऊन तुमचे फॉर्म भरायलाही सुरुवात होऊन जाते या महिन्यात. म्हणजे आता ALPचं काय होईल, जानेवारी तर महिना गेला ALPचा, बरोबर. आता फेब्रुवारी आणि मार्च राहिला, तर या 2 महिन्यामध्ये तुम्हाला शॉर्ट नोटिफिकेशन दिसेल, जागा किती आहेत समजतील, लॉंग नोटिफिकेशन येईल आणि फॉर्म भरायला सुरुवात होईल. तसंच टेक्निशियन ग्रेड 1 आणि ग्रेड 3 आणि सेक्शन कंट्रोलर याचं तुम्हाला एप्रिल ते जून, बरोबर. आता त्याची नोटिफिकेशन मार्चमध्ये येईल टेक्निशियनची आणि एप्रिलमध्ये येईल सेक्शन कंट्रोलरची. ठीक आहे, नेक्स्ट आहे junior engineer, depot material superintendent, हे सगळं JEमध्ये येतं मित्रांनो. कशामध्ये? JE. Junior इंजिनियरच्या व्हॅकन्सी येतात त्यामध्येच या असते, म्हणजे नोटिफिकेशनचं नाव JE असतं आणि त्यामध्ये ह्या बाकीच्या सर्व व्हॅकन्सी असतात. ठीक आहे, याची नोटिफिकेशन कधी येईल तुमची? जुलैमध्ये. जुलैमध्ये याची शॉर्ट नोटिफिकेशन येईल आणि जुलै ते सप्टेंबरपर्यंत तुमचे फॉर्म भरायला वगैरे सुरुवात होईल. ही डेट जी आहे ती एक्झाम होण्याची नाही, नीट लक्षात घ्या, नाहीतर परत तुमची सर एक्झाम पण याच महिन्यात होईल का? नाही, एक्झाम पुढे एका पाठीमागे एक होत असतात. ठीक आहे, त्यानंतर पॅरामेडिकल. पॅरामेडिकलच्या पोस्ट कोणत्या एक्झाम कोणत्या एज्युकेशनवर असतात? तर या असतात फार्मसी, बरोबर, डी फार्मसी, बी फार्मसी ज्यांचं झालेलं असेल त्यांच्या असतात. JEच्या वॅकन्सी कशा असतात? जास्तीच करून डिप्लोमा, बरोबर, तसेच इंजिनिअरिंगवर या पोस्ट असतात, बरोबर. सेक्शन कंट्रोलरच्या ग्रॅज्युएशनवर असतात, बरोबर. नेक्स्ट वॅकन्सी आहे, ह्या वॅकन्सी पण सर्वांना माहीत असतात, बरोबर. ह्या वॅकन्सी पण सर्वांना माहीत असतात. काय? Non technical popular category graduate आणि non technical popular category under graduate. म्हणजे काय, तर 12वी आणि ग्रॅज्युएशनवर निघणाऱ्या NTPCच्या जागा. कारण ह्या दोन वॅकन्सी खूप फेमस आहेत महाराष्ट्रात. आत्ता बाकीच्या पण मुलाला समजायला लागलेत, पण या दोन वॅकन्सी फेमस आहेत. कोणत्या? NTPC ग्रॅज्युएट, बरोबर, आणि अंडर ग्रॅज्युएट. का तर ह्या 12वी आणि ग्रॅज्युएशनवर असतात, यासाठी वेगळं काही एज्युकेशन लागत नाही, बरोबर. नॉर्मल 12वी झाले असेल किंवा नॉर्मल ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही हे फॉर्म भरू शकता, बरोबर. त्यामुळे ह्या वॅकन्सी निघतील तुमच्या ऑगस्ट 2026मध्ये, ठीक आहे. आणि त्यांची पूर्ण प्रोसेस जुलै ते सप्टेंबरमध्ये, म्हणजे नोटिफिकेशन येऊन फॉर्म भरायला सुरुवात होईल पूर्ण, ठीक आहे. आणि लास्ट आहे कुठल्या दोन, मटेरियल अँड आयसोलेटेड कॅटेगरी. या जागा असतात तुमच्या D.Ed B.Ed झालेल्यांसाठी, बरोबर, एज्युकेशन झालेल्यांसाठी असतात. याचं तुमचं सप्टेंबरमध्ये 2026मध्ये फॉर्म सुरू होतील, म्हणजे नोटिफिकेशन येईल आणि ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये तुमचं फॉर्म भरायला सुरुवात होईल, ठीक आहे. आणि लास्ट वॅकन्सी आहे जी की सर्वजण फॉर्म भरतात त्याची, आणि सर्वात महत्त्वाची वॅकन्सी लेवल 1. आता मला मागच्या वेळी मॅसेज आलं होतं बऱ्याच जणांचं की सर railway ग्रुप डीची annual कॅलेंडरमध्ये वॅकन्सीज नाही आहे, railway ग्रुप डीची वॅकन्सी येणार आहे की नाही मग 2026मध्ये? तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की लेवल 1 म्हणजेच ग्रुप डी आहे, म्हणजेच ग्रुप डी आहे हे बऱ्याच जणांना माहीत नाही, लक्षात येतंय. म्हणजे लेवल 1 म्हणजेच काय तर ग्रुप डी. आता समजलं? मग ग्रुप डीची वॅकन्सी येणार आहे का? येणार आहे. मग आता तुम्ही म्हणसाल सर आता जे फॉर्म सुरू झालेत ते 2025 मधील वॅकन्सी आहे. आता जी 22,000 वॅकन्सी आहे मित्रांनो, जे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 31 जानेवारीपासून, ती 22,000 जी वॅकन्सी आहे ती 2025ची आहे. 2026मध्ये परत वॅकन्सी येणार आहे डिसेंबरच्या आसपास, जी अशी 20, 25, 30, 35 हजारापर्यंत असेल, ठीक आहे मित्रांनो. म्हणजे लेवल 1 म्हणजेच काय, ग्रुप डी, ज्याचे सी नोटिफिकेशन ऑक्टोबर महिन्यात येण्याची शक्यता आहे. आता तुम्ही एक प्रश्न तुम्हाला पडतो बऱ्याच जणांना की सर खरंच या महिन्यामध्ये याची नोटिफिकेशन येईल का किंवा याच्या नोटिफिकेशन खरंच येतील का? जर तुम्ही पाठीमागील 2 वर्षाचा अनुभव घेतला, 2024 आणि 2025, तर तुमच्या लक्षात येईल की 2024 मध्ये तुम्हाला सर्व वॅकन्सी आलेल्या दिसतील. नसल कुठली वॅकन्सी आली तर मला सांगा की सर ही वॅकन्सी आलेली नाही. हां, आता सेक्शन कंट्रोलर वॅकन्सी नवीनच सुरू झाली 2025 मध्ये, त्यामुळे ती दिसणार नाही. पण ALP, technician, JE, paramedical, NTPC graduate, under graduate आणि आयसोलेट कॅटेगरीची आणि लेवल 1 म्हणजे ग्रुप डी, सर्व वॅकन्सी 2024 मध्ये पण होत्या, बरोबर, 2025 मध्ये पण होत्या. आणि railway ने सांगितल्याप्रमाणे railway दरवर्षी भरती करत आहे. एक्झाम थोडी लेट झाली होती, ती कशामुळे झाली होती तुम्हाला पण माहीत आहे. railway ग्रुप डीची जी कोर्टात केस सुरू होती की railway group D ही 10वीवर की ITIवर, आणि फायनल रिझल्ट काय लागलेला आहे, दहावी म्हणजे दहावी झालेलं कुणीही railway group Dची फॉर्म भरू शकतं. म्हणजे आत्ता 22,000 ज्या जागा निघालेल्या आहेत त्याचे फॉर्म railway group Dचे दहावी ज्याची झालेले आहेत ते कोणीही भरू शकतं. आता याच्यावर पण मला मुलांचे मेसेज येतात की मला समजतच नाही की मुलं असं मेसेज कसं करतात की सर माझी 12वी झालेली आहे, मी railway group Dचा फॉर्म भरू शकतो का? तुम्हीच उत्तर सांगा आता. जर दहावीवर वॅकन्सी आहे तर दहावीच्या पुढं काही एज्युकेशन झालं असेल तर तुम्ही railway group Dचा फॉर्म भरू शकता, बरोबर. माझं ITI झालेलं आहे सर, मी फॉर्म भरू शकतो का? माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, फॉर्म भरू शकतो का? तू फक्त एवढंच ठरव की तुझी दहावी झाली का? झाली, तू फॉर्म भरू शकतो. त्याच्या पुढं तुझं ग्रॅज्युएशन होऊ नाही तर PhD हो, बरोबर. PhD झाली असेल किंवा तुझं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा 12वी झाली असेल, त्यांना त्या एज्युकेशनशी घेणं देणं नाही. त्यांचं मिनिमम एज्युकेशन दहावी पाहिजे. तुझी जर दहावी झाली असेल तर तू railway group Dचा फॉर्म भरू शकतो. त्यामुळे आत्ता जे 22,000 वॅकन्सी सुरू आहेत फॉर्म भरणं, त्याचा फॉर्म भरून घ्या. काय तुम्हाला डाऊट असेल तर कमेंट करून विचारू शकता. ही आपली डिजिटल बोर्डवरची पहिलीच व्हिडिओ आहे ज्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातच annual calendar केलेली आहे. ठीक आहे, आता यातील एक एक एक्झामवर आपण वेगवेगळ्या व्हिडिओ बनवणार आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला सर्व एक्झामविषयी सिलेबस, एक्झाम पॅटर्न, अभ्यास कसा करायचा, बुक कोणती वापरायची याविषयी अपडेट दिली जाईल. आणि railway ची आता प्रत्येक अपडेट आपल्याला डिजिटल बोर्डच्या माध्यमातून भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तरी तुम्ही आपल्या यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. ठीक आहे मित्रांनो, आणि तुम्हाला यामध्ये अजून काही डाऊट असतील किंवा तुम्हाला यामध्ये कोणत्या एखाद्या टॉपिकवर किंवा एखाद्या एक्झामवर सर असं लेक्चर बनवा किंवा अशी माहिती पाहिजे असं वाटत असेल तर कमेंट करून खाली सांगा, त्याच्यावर बनवू. आणि हा महत्त्वाचं, railway group Dच्या लेवल 1च्या ज्या जागा असतात त्या दहावीवर मी सांगितलं, पण त्यामधल्या ज्या टोटल जागा ज्या आहेत 22,000 त्यातल्या 20% जागा, 20% जागा किती, 20% जागा ह्या ITI plus अप्रेंटिससाठी असतात. ITI plus apprentice हे लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे काय सर माझं ITI झाला मग माझ्यासाठी असतील का? नाही, ITI फक्त नाही, ITI होऊन अप्रेंटिस व्हायला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ती अप्रेंटिस railway मध्ये पाहिजे. ठीक आहे, MSCBमध्ये झाले सर माझे आणि सर मी कंपनीत केली मग मी 20% फॉर्म भरू का? भरला तरी तू शेवटी बाहेरच निघणार आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे भरू नको, फॉर्म भरू नको. ठीक आहे, जनरलमधून भर मग दहावीवर, डायरेक्ट दहावीवर आहेत ना ज्या 80% जागा, कारण 20% जागा ह्या अप्रेंटिसवर असतात, 80% जागा ह्या दहावीवर असतात, त्यामधून फॉर्म भर. कंपनीमध्ये MSCBमध्ये कुठेही झाला असेल railway सोडून तर फॉर्म त्या 20%मधून भरू नका. ठीक आहे मित्रांनो, काही डाऊट असेल तर खाली कमेंट करा, त्याच्यावर आपले पुढचे व्हिडिओ येत राहतील. Thank you friend.